धाराशिव जिल्हा, उमरगा तालुका, सकल मराठ्याचा एक कट्टर कार्यकर्ता.
त्या हाकेला
मनोज दादांनी आता जे मीटिंगमध्ये सांगितले की 29 ऑगस्टला मुंबई जाम झाली पाहिजे, म्हणजे जाम झाली पाहिजे. हे आरक्षण आपल्या भवितव्यासाठी आहे, लेकरांच्या भवितव्यासाठी आहे आणि ते काही करून आपण मिळवलं पाहिजे. ते सदावर्ते यांना त्यांचं बोलून आपण त्यांना मोठ्या करण्यामध्ये अर्थ नाही. आपलं एकच आहे, आरक्षण आमच्या हक्काचं, एक मराठा.
आज या बैठकीच्या माध्यमातून काय आव्हान केलं?
पण म्हणजे की आता उद्यापासून अधिवेशन चालू होणार आहे, त्यामध्ये मराठा समाजाचा मुद्दा लावून घ्यावा. ज्या काय दादाच्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात किंवा आमचे तर ठरलेलंच आहे, 27 तारखेला निघायचं म्हणले दादा, आम्ही 100% येणार. याही अगोदर होतो, पूर्ण ताकदीने येणार आहेत आम्ही.
तर पुढील नियोजन काय असेल?
दादा सांगतील ते नियोजन आमचं 100% त्यांच्या पाठीमागे.
या अधिवेशनामध्ये सरकार या मुद्द्यावर गांभीर्याने घेईल?
100% गांभीर्याने घेईन, कारण सरकार फार घाबरलेलं आहे आणि जरांगे पाटील हे आमचं दैवत आहे. ऊसतोड कामगार इकडं ह्या जिल्ह्यांनी भरपूर आहेत, त्यांच्या लेकराबाळाला काहीही म्हणजे शाळा उपलब्ध नाहीत चांगल्या. त्याच्यामुळं एक शिक्षकाला 1.5 लाख रुपये पगार आहे. ते शिक्षकाचे मुलं मोठ्या शाळेत शिकतात, आमचे मुलं बारक्या शाळेत शिकतात, तिथं शिक्षक नीट नाहीत, त्याच्यामुळं आमचे मुलं वर पोहोचू शकत नाहीत. जरांगे पाटलांनी घेतलेला मुद्दा एकदम योग्य आहे. आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे, याच्यासाठी आमचा लढा आहे आणि जरांगे पाटलाला आमचा भरपूर पाठिंबा आहे. याच्यासाठी आम्ही भरपूर त्याग
ठीक आहे. आता मराठा आरक्षण असेल किंवा माननीय जरांगे पाटील असेल, त्यांनी जवळपास 2 ते 2.5 वर्ष, म्हणजे 2 वर्ष जवळपास 18 महिने झाले उपोषण सुरू वगैरे चालू आहे, बरेच काही मोर्चे झालेले आहेत आणि यानंतर सुद्धा आरक्षण मिळत नाही किंवा जे काही कॉपी करणारे लोक असतील ते कॉपी करतात, परत काही ना काहीतरी बोलतात, याविषयी काय सांगता?
कॉपी करणाऱ्याच्या लोकांचं ह्या वेळेस काही चालणार नाही. जरांगे पाटलांनी ठाम भूमिका घेतलेली आहे आणि त्यांच्या संघ मराठी समाज और इतर समाज ठामपणे आहे. कॉपी करणाऱ्या लोकांचं काहीही चालणार नाही आणि मराठी लोक याच्यासाठी आहेत की त्यांच्या लेकराबाळाला कुठंतरी स्थान भेटलं पाहिजे. लई दिवसापासून हा मुद्दा उपस्थित होत नव्हता. संघर्ष करून जरांगे पाटलांनी हा चावडीवर मुद्दा आणलेला आहे, त्याच्यासाठी आम्ही समर्थन देतो.
बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की माननीय जरांगे पाटील यांची भरपूर काही कमाई झालेली आहे, काय सांगसाल?
हा चुकीचा विषय. जरांगे पाटलाला कसल्याही रुपयाचा नाही. 1.5 एकर शेतकरी, 1.5 एकरचा शेतकरी जरांगे पाटील आहे, हे आम्ही ठामपणे सांगतो.